आनंदी आनंद गडे, इकडे तिकडे चोहीकडे, वरती खाली मोद भरे, आनंदी आनंद गडे. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा, आनंद, सुख, समाधान हे सगळं आपल्या मानण्यावर अवलंबून असतं. आपण उगीच नको त्या गोष्टीत भरकटत जातो आणि हे हवं आहे, ते हवं आहे, हव्यासापोटी आपण आपला आनंदच विसरून जातो. एक छोटीशी गोष्ट सांगते. एक कुटुंब होतं, छोटंसं कुटुंब, अतिशय सुखी, सर्वसामान्य होतं. आणि एक दिवस त्या कुटुंबातील व्यक्ती नेहमीप्रमाणे कामाला चालली होती आणि कामाला जात असताना त्याला काय होतं, वाटेत एक बटवा सापडतो. तो बटवा घेतो आणि खुश होतो. बटवा सापडल्या म्हटल्यानंतर तो उघडून पाहतो तर त्याला दिसतात त्यात मोहरा. तो तो बटवा घेऊन घरी जातो आणि त्याच्यातील मोहरा मोजतो तर मोहरा सापडतात त्या केवळ 99 मोहरा असतात. झालं, 99च मोहरा सापडल्या, एक मोहरा सापडली असती तर छान झालं असतं, 100 मोहरा पाहिजे होत्या. म्हणजे पहा, आजपर्यंत हे कुटुंब सुखी होतं, कसलीच यांना चिंता, घोर किंवा आसक्ती कोणतीच नव्हती. पण तो बटवा सापडला आणि यांच्या चिंतेत वाढ झाली. 99च मोहरा का मिळाल्या, ती 100वी मोहरा जर मिळाली असती तर किती छान झालं असतं. तर अशा पद्धतीनं हे कुटुंब चिंता करायला लागतं. म्हणजे सांगण्याचा उद्देश म्हणजे काय, आजपर्यंत जे कुटुंब सुखी होतं ते हव्यासापोटी दुःखी झालं. त्यामुळे आपला आनंद हा आपण शोधायचा असतो. अतिलोभ काही कामाचा नसतो. लोभ वाढतो तेव्हा काय होतं, मग हा आनंदसुद्धा नाहीसा होतो. त्यामुळे आनंद कधी कुठे कसा शोधायचा, सुख समाधान कशावर मानायचं, हे सर्वस्वी आपल्यावर अवलंबून असतं. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद घेण्याचा जरूर प्रयत्न करा. चला, आनंदी आनंद गडे, इकडे तिकडे चोहीकडे, वरती खाली मोद भरे, नभात फिरला जगात उरला, आनंदी आनंद गडे. धन्यवाद. मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा आणि हसवत रहा.